नमस्कार शेतकरी बांधवांनो, फक्त याच शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून तात्काळ जमा केले जात आहेत. यामध्ये कोणते शेतकरी आहेत तर तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आले नसतील तर एक काम तुम्हाला करायचं. कोणतं काम करायचंय या संदर्भात पूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती आपल्यापर्यंत लवकर पोहोचत जाईल. तर मित्रांनो, राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून वारंवार शेतकऱ्यांसाठी एक आवाहन करण्यात आलेलं होतं, <clears throat> ते म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र कार्ड काढण्यासाठी म्हणजेच farmer unique I D card, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे farmer unique I D card आहे किंवा नंबर जर तुम्हाला मिळालेला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जात आहेत. आता इथं समजून घ्या, राज्य सरकारच्या माध्यमातून जेव्हा आवाहन करण्यात आलेलं होतं त्या संदर्भात आपण जवळपास चार व्हिडिओ घेतले होते. शेतकरी ओळखपत्र कार्ड संदर्भात शेतकरी ओळखपत्र कार्ड कशा पद्धतीने काढायचं, स्टेटस कशा पद्धतीने पाहायचं, याचे नेमके फायदे कोणते आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आपण यापूर्वी बघितलेली आहे. तर आता एक गोष्ट समजून घ्या, आवाहन करत असताना त्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला होता, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे लवकरात लवकर पाहिजे असतील तर शेतकरी ओळखपत्र कार्ड काढणे गरजेचे आहे. पिक विमा विमाचा जर तुम्हाला लवकर लाभ पाहिजे असेल तर शेतकरी ओळखपत्र कार्ड अनिवार्य आहे. याचबरोबर राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या शेतकरी ज्या काही शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहे त्या सर्व योजनेचे जर पैसे पाहिजे असतील तर आपल्याला युनिक I D card म्हणजेच farmer unique I D card म्हणजे शेतकरी ओळखपत्र कार्ड हा अनिवार्य ठेवण्यात आलेला आहे. जेव्हा तुम्ही पिक विमा फॉर्म भरलेला होता त्या ठिकाणी तुम्हाला शेतकरी ओळखपत्र क्रमांक टाकल्याशिवाय तुमचा पीक विमाचा फॉर्म भरला गेला नव्हता. आधार कार्डवरून डायरेक्ट ते व्हेरीफाय होत होता. आता तुम्हाला समजून आलं असेल की अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी सुद्धा शेतकरी ओळखपत्र कार्ड हा अनिवार्य आहे. आता ज्यांच्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड नाही मग अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे मिळणार का, या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. व्यवस्थित समजून घ्या, तुमच्या गावातील तलाठ्याकडे विक्र नंबर म्हणजेच विशिष्ट क्रमांकाचं एक यादी आलेली असेल, ती यादीमध्ये तुम्हाला विक्र नंबर घ्यायचा आहे म्हणजेच विशिष्ट क्रमांक घ्यायचा आहे. सी एस सी सेंटर किंवा आपल्या सरकार सेवा केंद्र त्या ठिकाणी जायचंय आणि तुमचं ई केवायसी करून घ्यायची आहे. ई केवायसी केल्यानंतर चोवीस ते बहात्तर तासामध्ये तुमचे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या यादीच्या समोर जेवढे तुमच्या नावावरती आलेले आहेत ते पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील. काळजी करू नका, जर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड असेल तर शक्यतो तुम्हाला काही करण्याची गरज नाही. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात सुद्धा आलेलं आहे, ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या शेतकरी ओळखपत्र कार्ड आहे अशा शेतकऱ्यांना बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याची गरज नाही. थेट ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत ज्यांच्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जात आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे.
आता इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा हीच प्रोसेस त्या पद्धतीनेच लागू होऊ शकते, कारण शेतकरी ओळखपत्र कार्ड हे पूर्ण डिटेल्स त्यामध्ये असल्यामुळे शक्यतो ई केवायसी करण्याची गरज नाही. जर ई केवायसी करण्याची यादी जर तुमच्या गावामध्ये आलेली असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी असेल, पूर परिस्थिती यादी असेल, तर ते यादीमध्ये जो काही विक्रम नंबर आहे तो विक्रम नंबर घ्या आणि लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. पुढील हप्त्यामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाईचे साठी शेतकरी बाधित होते, जे पात्र होते, अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय आणि कलेक्टरच्या खात्यावरती हे पैसे पाठवण्यात आलेले आहेत आणि कलेक्टरच्या माध्यमातून प्रत्येक तहसीलदारांना सांगण्यात सुद्धा आलेला आहे आलेलं आहे की पैसे आलेले आहेत, पैसे वाट आता वाटप सुरू करा. आणि जे काही शेतकऱ्यांकडून माहिती पाहिजे असेल ती शेतकऱ्याकडची माहिती लवकरात लवकर घेऊन ते पैसे लगेचच्या लगेच वाटप करा, असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यासाठी पुढील हप्त्यामध्ये सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कन्फर्म हे पैसे येऊ शकतात. ही एक दिलासा देणारी अपडेट असल्यामुळे जास्तीत जास्त ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पाठवा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती आपल्याला वेळोवेळी भेटत जाईल. Lay bhari mahiti, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.